हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर चला, व्हिडिओला करते आहे सुरुवात. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ हा नवीन यूट्यूबरसाठी खूप इन्फॉर्मेटिव्ह झालेला आहे आणि तसंच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप असं जेवढं मला नॉलेज आलेलं आहे ना यूट्यूबबद्दलचं, ते तुमच्यासोबत मी थोडंफार शेअर करणार आहे. तर चला, स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. ब्लॉग हा अतिशय सुंदर झालेला आहे आणि जास्तीत जास्त मी माझ्या व्हिडिओमधून किंवा आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याचं झालं असं आहे की हा ब्लॉग करण्यामागचं कारण असं की मी 2 ते 3 दिवसापूर्वी ना माझं जे काही channel monetize झालं याबद्दलचा 2-3 दिवसापूर्वी मी व्हिडिओ घेऊन आलेले होते. हालाकी माझं channel monetize होऊन महिना झालेला आहे आणि पण मी व्हिडिओ घेऊन यायला जरा मला उशीर झाला होता, तर तो व्हिडिओ मी 2 ते 3 दिवसापूर्वी अपलोड केला. सो त्या व्हिडिओवरती ना भरभरून असा प्रतिसाद मिळाला. भरभरून नाही म्हणता येणार आहे, मी ज्या काही चुका केल्या त्याच तुमच्यासोबत शेअर करायच्या आहे मला, पण ते आपण व्हिडिओच्या मध्ये कुठेतरी मी तुमच्यासोबत त्या शेअर करते. पण त्यापूर्वी मला हा व्हिडिओ का बनवावा वाटला हे तुमच्यासोबत शेअर करते. तर त्याचं झालं असं की ते जे काही मी व्हिडिओ बनवला होता माझं channel monetize झालं त्याबद्दल, तर त्यावरती ना न्यू कमेंट्स खूप आल्यात मला आणि त्या व्हिडिओमार्फत मला न्यू सबस्क्रायबर पण गेन झालेले आहे, सबस्क्रायबर पण मिळालेले आहे. सो त्या जे काही सबस्क्रायबर वाढले किंवा ज्या न्यू कमेंट्स आल्या होत्या ना, तर त्या मोस्टली यूट्यूबरच्याच होत्या. अदरवाईज ज्यांचं channel वगैरे नाही आहे त्यांच्या काही त्या कमेंट्स नव्हत्या. पण त्या कमेंट्स आहे ना, ज्यांनी channel ओपन केलेले आहे किंवा मग त्यांना channel ओपन करून खूप दिवस झालेले आहे, तर अशा काही माझ्या ताई आहेत, तर त्यांच्या त्या कमेंट्स होत्या. तर त्या कमेंट्स मी तुम्हाला सांगते स्टेप बाय स्टेप. एक कमेंट्स होती की ताई मराठी माणूस आहे, मराठी माणसाने मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे. दुसरी कमेंट्स अशी होती की ताई प्लीज मला सपोर्ट करा. तिसरी कमेंट्स अशी होती की ताई मी तुम्हाला सपोर्ट केला आहे, प्लीज मला पण सपोर्ट करा. ओके, तर अशा पद्धतीच्या त्या कमेंट्स होत्या. तर त्या कमेंट्स वाचून माझ्या डोक्यामध्ये एकच विचार आला की म्हणजे मी जी चूक करत आहे ना त्या चुका ह्या लेडीज पण करत आहे किंवा त्या ब्लॉगर पण करत आहेत असं मला तरी वाटलं. आणि त्या चुका त्यांच्याकडनं वारंवार घडू नये किंवा मी ज्या चुका केल्यात ना माझ्या YTवरती किंवा माझ्या यूट्यूब चॅनलवरती, तर त्या चुका तुमच्याकडनं होऊ नये म्हणूनच म्हटलं की चला यावरती एक व्हिडिओ आपण जेवढं आपल्याला नॉलेज आहे तेवढं व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न करूया. तर चला पहिल्यांदा ना मी तुम्हाला काय सांगते की सगळ्यात आधी आहे ना मी ज्या चुका केल्यात ना त्या स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगायला सुरुवात करते, जेणेकरून मी ज्या काही चुका केलेल्या आहेत त्या तुमच्याकडनं घडायला नको. तर तुम्ही थंबनेलवर तर बघितलंच असणार की channel तर मॉनिटाईज झालं, पण मॉनिटाईज झाल्यानंतर माझ्या चॅनलवर झालेला परिणाम.
असं काहीच मी थंबनेल ठेवलेलं आहे. तर ते थंबनेल याच्यासाठीच ठेवलेलं आहे की channel तर मॉनिटाईज झालेलं आहे, पण मला प्रॉपर अशी व्ह्यूज येत नाही आहेत channel monetize होऊनसुद्धा. आणि channel monetize होण्याच्या आधी मला म्हणजे व्यवस्थित व्ह्यूज येत होते, कारण व्यवस्थित व्ह्यूज आल्यानंतरच माझा जो काही वॉच टाईम आहे ना तो कंप्लीट झालेला आहे, बरोबर. आणि वॉच टाईम कंप्लीट झाला, 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले आणि तेव्हाच माझं channel monetize झालं असणार आहे, बरोबर आहे की नाही. पण आत्तापर्यंतच्या जर्नीमध्ये मला असं वाटतं की 1000 सबस्क्रायबर मिळवणं पण अवघड नाही आहे, चार तासाचा वॉच टाईम कंप्लीट करणं पण तितकंसं अवघड नाही आहे. अवघड इतकंच आहे की मॉनिटाईज झाल्यानंतर जे काही आपल्याला व्ह्यूज मिळतात ना ते व्ह्यूज इन्क्रीज करणं किंवा ते व्ह्यूज मिळवणं आपल्याला खूप सारं अवघड असतं. आणि ते सुद्धा अवघड नसतं जर आपण चॅनलवरती आपल्या व्यवस्थित प्रॉपर काम केलं तर. तर तेच प्रॉपर काम माझ्याकडनं चुकलेलं आहे आणि तेच प्रॉपर काम मी माझ्या चॅनलवरती केलेलं नाही आहे. तर चला आता मी सांगते तुम्हाला की माझ्याकडनं काय चुका झालेल्या आहेत ते. तर मी channel ओपन तर केलं आणि जे काही 1000 सबस्क्रायबर मला जे गेन झालेत किंवा 1000 सबस्क्रायबर जे पहिले जे 1000 सबस्क्रायबर मला मिळालेत ना, तर ते मला शॉर्ट्स व्हिडिओमधून जास्तीत जास्त मिळालेले आहे, लाँग व्हिडिओमधून नाही. तर आता माझं channel जे आहे ते लाँग व्हिडिओवरती डिपेंड करतं, ना की शॉर्ट्स व्हिडिओवरती. पण माझ्याकडनं अशी चूक झाली की मला जास्तीत जास्त जे काही सबस्क्रायबर आहे ना ते मला लाँग व्हिडिओवरतून मिळायला हवे होते आणि असे सबस्क्रायबर मिळायला हवेत ते की ते माझ्या चॅनलवरती टिकून राहतील, बरोबर ना. पण पहिली चूक माझ्याकडनं अशीच झाली की शॉर्ट्स व्हिडिओ मी अपलोड करत गेले आणि स्पेशली स्वामी समर्थांचे वगैरे जे काही व्हिडिओ आहेत ना मी ते अपलोड करत गेले, तर त्यावरतून मला सबस्क्रायबर गेन झालेले. आणि माझं channel आहे डेली ब्लॉगिंगचं आणि मला सबस्क्रायबर मिळाले स्वामी समर्थांच्या रिलेटेडमधले, जे काही स्वामी समर्थांची सेवा करण्यामध्ये इंटरेस्टेड आहे तर तसे लोक माझ्या जे काही चॅनलला आहे ते जॉईन झाले, बरोबर. तर सबस्क्रायबर आपल्याला होता होईल तेवढे आपण सबस्क्रायबर आपल्याला कुठून गेन होतील याचा विचार केला पाहिजे. आपलं channel जे आहे ना ज्या विषयाच्या रिलेटेड आहे, आता डेली ब्लॉगिंगच्या रिलेटेड माझं channel आहे तर मला त्याच्या संदर्भामध्ये जे काही सबस्क्रायबर आहे ते मला जॉईन झाले पाहिजे. तर ही पहिली चूक झाली माझ्याकडून, तर ती चूक तुम्ही करू नका. जर तुमचं डेली ब्लॉगिंगचं channel असेल, अदरवाईज तुमचं कोणत्याही सब्जेक्टचं जर channel असेल तर त्याच सब्जेक्टच्या रिलेटेड तुम्ही शॉर्ट्स पण बनवा आणि त्याच सब्जेक्टच्या रिलेटेड तुम्ही लाँग व्हिडिओ पण बनवा, जेणेकरून एकच कुठल्या तरी क्रायटेरियामधले जे काही सबस्क्रायबर आहे ते तुमच्या चॅनलवरती म्हणजे जॉईन होणार आहे आणि ते लास्टपर्यंत टिकून राहणार आहे. सो ही एक चूक माझ्याकडनं झाली. आणि सेकंड चूक म्हणजे अशी झाली माझ्याकडून की जी काही कमेंट्स आता माझ्या मॉनिटायझेशनच्या व्हिडिओवरती आल्या ना, तर त्या कमेंट्स वाचून मला असं वाटलं की मी जी चूक करते तीच चूक हे लोकं पण करत आहेत किंवा ह्या ज्या काही डेली ब्लॉगर आहेत त्या करत आहेत. ती म्हणजे अशी की मी काय करायचे, डेली ब्लॉगिंगचे जे आपण channel आहेत ना ते सर्च करायचे आणि त्यांच्या कमेंट्सवरती जाऊन मला प्लीज सपोर्ट करा, प्लीज मला मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे, तुम्ही पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा कमेंट्स मी पोस्ट करत होते. तर <laughs> तिथेच माझी चूक झालेली आहे. त्याचं कारण असं की बघा, आता डेली व्लॉगिंग, ज्या लेडीज डेली व्लॉगिंग करतायत किंवा ज्यांचं यूट्यूब channel आहे, डेली व्लॉगिंग म्हणा किंवा कुकिंग म्हणा, फॅशन डिझाईन म्हणा, ऑल जे आपण म्हणजे चॅनलवरती आपण काम करतो किंवा जे आपण विषयावरती आपण YTवर काम करत आहेत ना, तर त्यांच्या व्हिडिओच्या खाली जाऊन आपण कमेंट्स करतोय, बरोबर. मग त्यांना असं वाटतं की अरे यांनी आपलं channel बघितलं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले, आपण पण यांना सपोर्ट करूया. पण ते तिथं काय होतं माहिती आहे का, तिथे फक्त ते आपल्या चॅनलवर जातात, सबस्क्राईब करतात आणि आपले व्हिडिओ कोणीही बघत नसतं. कारण की जे ब्लॉगर असतात, जे YTवरती काम करतात, त्यांना त्यांच्या त्यांच्या कामाचं पडलेलं असतं की मी कोणता व्हिडिओ बनवू, आज मी कोणता व्हिडिओ घेऊन येऊ, त्यांच्या कामामध्ये ते व्यस्त असतात. फक्त channel एकदा सबस्क्राईब केलं की तिथे विषय संपतो. असे बरेचसे अनुभव मला आलेले आहेत की माझ्या चॅनलवरती अशा बऱ्याचशे लोक अशा पद्धतीने जॉईन झालेले आहे की ते फक्त channel सबस्क्राईब करतात आणि व्हिडिओ आपले कोणतेही व्हिडिओ बघितले जात नाही. याच्याने आपल्याला सबस्क्रायबर तर मिळतात, पण आपला जो व्हिडिओचा किंवा आपल्या जो काही चॅनलचा जो रीच आहे ना, तो डाऊन होत चालतो. मी इथे असं म्हणेल की प्रत्येकच जण असं करत नसतं, काही जण खरं जेन्युअली सपोर्ट करत असतात. त्यामध्ये माझे जे काही सबस्क्रायबर आहेत ना, ते खरं जेन्युअली मला सपोर्ट करतात. त्यांचं नाव घ्यायलासुद्धा मला इथे म्हणजे काहीच वाटणार नाही. एक प्रियंका's ब्लॉग म्हणून आहे, त्या ताई मला खरंच जेन्युअली सपोर्ट करत असतात. अस्मिताच ताई आहे, अस्मिता ताई म्हणून आहे, त्यासुद्धा मला जेन्युअली सपोर्ट करतात. ते माझे नेहमी व्हिडिओज बघतात आणि कमेंट्स करायला विसरत नाही, लाईक करायलासुद्धा विसरत नाही. तर असे काहीसे आहेत जे youtuber जे मला सपोर्ट करतात आणि मी सुद्धा त्यांना सपोर्ट करते. एक कोकण दादा वगैरे म्हणून आहे, तर आहे असे बरेचसे आहेत, मोजून 10-12 जण जरी असतील माझ्या चॅनलवरती की मी त्यांना सपोर्ट करते, ते मला सपोर्ट करतात. पण आपण प्रत्येकाला सपोर्ट नाही करू शकत किंवा प्रत्येकाचे व्हिडिओज आपण बघू शकत नाही. हा सपोर्ट फक्त आपण सबस्क्राईब बटन प्रेस करून इतका आपण सपोर्ट करू शकतो, पण आपण त्यांचे व्हिडिओ बघूच असं नाही आहे. कारण आपल्याला आपल्या पण कामाचं पडलेलं असतं, आपल्या पण ब्लॉगिंगचं आपल्याला पडलेलं असतं. कारण की ब्लॉगिंग करणं सोपं नाही आहे, आपला अख्खा दिवस त्यामध्ये निघून जात असतो. मग आपण त्यावेळेस असाच विचार करणार ना की यांची व्हिडिओ बघण्यामध्ये मी का वेळ घालवू, किंवा मग कधी कधी काय होतं की व्हिडिओ बघितले पण जात नाही, कमेंट्स करून म्हणजे जो काही व्ह्युअर्स आहे तो आपलं काम करत असतो किंवा सबस्क्रायबर आहे तो आपलं काम करत असतो. सो असे अनुभव मला आलेले आहेत. तर ताईंनो प्लीज मी तुम्हाला खरंच मनापासून सांगते की कोणाच्याही कमेंट्सवर जाऊन प्लीज अशी रिक्वेस्ट करू नका की ताई तुम्ही मला सपोर्ट करा, मी तुम्हाला सपोर्ट करेल. कारण की याचा बॅड इम्पॅक्ट माझ्या चॅनलवरती झालेला आहे. तो म्हणजे असा की channel monetize तर झालं, 4000चा वॉच टाईम कंप्लीट झाला, 1000 सबस्क्रायबर झाले, channel व्यवस्थितपणे मॉनिटाईज पण झालं, कोणता रियूज कंटेंट नाही आला, कॉपी कंटेंट नाही आला, काहीच आलेलं नाही आहे. पण चूक इथेच झालेली आहे का आता मला व्ह्यूज खूप म्हणजे खूप माझे डाऊन आहेत, कारण की जे काही माझे 1000 सबस्क्रायबर आहेत ना ते मला मी एंगेज करू शकलेली नाही आहे.
सो आता तुम्हीच बघा, जर माझ्या चॅनलवरती 1000 सबस्क्रायबर आहे तर मला ॲटलिस्ट 500 व्ह्यू तरी आले पाहिजे, पण ते व्ह्यूज मला येत नाही आहे. सो ही एक चूक मी केलेली आहे आणि व्हिडिओ हा खूप मोठा होऊन जाईल, याबद्दलचं डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. पण जी चूक मी केलेली आहे ती तुम्ही करू नका. इन शॉर्टमध्ये मला एवढंच सांगायचं आहे. आणि तिसरी चूक मी अशी केलेली आहे की मिक्स कंटेंट मी टाकलेले आहे, जे काही फॅशनच्या रिलेटेड वगैरे आहे त्याचे पण 2-3 व्हिडिओज माझ्याकडनं अपलोड केले गेलेले आहे. सो त्यामुळे सुद्धा माझ्या व्हिडिओचा जो काही रीच आहे तो डाऊन झालेला आहे. जे डेली ब्लॉगिंग आहे तेच आपण कंटेंट पुढे फॉलो केलं पाहिजे, कारण की आपण जेव्हा सेटिंग्स करतो त्या सेटिंग्समध्ये आपण सगळी आपली ह्या आपल्या व्हिडिओच्या रिलेटेडच माहिती भरतो. जर डेली ब्लॉगिंग आहे तर डेली ब्लॉगिंगच्याच रिलेटेड आपण माहिती भरणार आहे आणि मग त्यानंतर आपण जर त्यामध्ये कुकिंगचे व्हिडिओ जर ॲड केले किंवा मग फॅशनचे व्हिडिओ ॲड केले, सध्या ट्रेंडिंग टॉपिकचे व्हिडिओ जर ॲड केले ना, तर मग आपला जो काही व्हिडिओचा रीच आहे तो डाऊन होत चालतो. सो इतका थोडासा बेसिक अभ्यास मला तरी झालेला आहे आणि बेसिकच अभ्यास म्हणता येणार आहे यूट्यूबबद्दलचा, कारण की पूर्ण नॉलेज घ्यायला आहे ना पूर्ण लाईफ आपलं निघून जाईल, पण यूट्यूबबद्दलचं पूर्णपणे नॉलेज आपल्याला खरंच मिळणार नाही आहे. कारण की यूट्यूबचं जे काही अल्गोरिदम आहे किंवा जे काही काय म्हणता येणार आहे त्याला, म्हणजे यूट्यूब आहे ना आपले हे चेंज करत चालतो, त्यामुळे दर 6 महिन्यांनी आपले अल्गोरिदम जे आहे ते चेंज करत चालतो, त्यामुळे आपला अभ्यास काही पूर्णपणे होणार नाही आहे. पण मला तरी असं वाटलं की ह्या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी शिकण्यासारखं मिळेल. मी जी काही चूक केलेली आहे तो तुम्ही प्लीज प्लीज करू नका. आणि <laughs> व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला तर नक्कीच म्हणेल की प्लीज माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा, कारण की मॉनिटाईज तर झालेला आहे पण व्ह्यूज खूप डाऊन झालेले आहेत माझे. आणि मी यापुढे नक्की प्रयत्न करणार आहे की जे माझं channel आहे, ज्याच्या रिलेटेड माझं channel आहे म्हणजे डेली ब्लॉगिंग, तर माझी डेली ब्लॉगिंगच तुम्हाला माझ्या ह्या चॅनलमधून मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सो प्लीज चॅनलला सपोर्ट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. I hope तुम्हाला जे काही माझा आजचा व्हिडिओ आहे तो इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. माझं channel आहे डेली ब्लॉगिंगचं आणि असं कॅमेरासमोर काहीतरी माहिती देण्याचा मी प्रयत्न करते. माझा फर्स्ट हा प्रयत्न आहे. बघा तुम्हाला जर याच्यामधून म्हणजे उपयोग झाला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. होपफुली तुम्हाला हा व्हिडिओ म्हणजे युजफुली झाला असेल तर पुन्हा काही बोलत नाही मी, लाईक करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इथेच एंड करते मी. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.